नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण कटगुण येथे आलेलो आहे मित्रांनो. तर आज पहिले तुमचं प्रथम नाव सांगा.
माझं नाव जितेंद्र हरिचंद्र गोरे, मुक्काम पोस्ट कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आज या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कुलभूमीमध्ये आणि श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य स्वामी महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये पहिलं तुमचं सहर्ष स्वागत करत आहे मी. आज तुम्ही शंभू श्रीकांत शंकर लोखंडे उर्फ आप्पा या शंभू बैलाची मुलाखत घेण्यासाठी तुम्ही इथं आला आणि या मुलाखतीला आमचे मित्र बाळासाहेब नांगरे पाटील यांच्यामुळे हा खरोखर योगायोग आला. हा, आणि खरं सांगायचं म्हणलं तर हे क्षेत्र असं आहे की जे आपण पायऱ्यासाठी असो किंवा आदतमध्ये असो, दुसऱ्यामध्ये असो, आम्ही 2 वर्ष झालं हा शंभू बैल आम्ही पळवतोय. आदतमध्ये सुद्धा आम्ही 2 ते 3 फायनलमध्ये राहिलो. पहिल्यांदा आम्ही खातवड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी अमोल आंबेकर वडकी यांचा सुंदर घातला होता आणि त्या ठिकाणी आम्ही रिसर 3 फेरे पळू.
तर मित्रांनो, आता आपण दादांनी थोडीशी माहिती दिली बैलाबद्दल. तर आता आपण बैलगाडा मालकांचं फेटा बांधून आपल्या Rajmudra Feta यूट्यूब चॅनलच्या वतीने सत्कार घेणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण बैलगाडा मालक यांचे नाव, यांचं गाव ते ऐकून घ्यावं, आपण त्यांची माहिती घेऊया की यांनी आजपर्यंत बैलगाडा क्षेत्रामध्ये किती मैदानं गाजवलेत, तर त्यांना आपण विचारूया. तर आतापर्यंत आपण बैल कसा सांभाळला?
बैल काय घरच्या गायचं असल्यामुळं त्याचं पालनपोषण वगैरे व्यवस्थित. बैल घरच्या गायचं असल्यामुळं काय त्याचं पालनपोषण करायला काय आपण पहिल्यापासून शेतकरी वर्गातलं, त्याच्यामुळं त्याला काय एवढी अडचण आली नाही ते काय त्याच्या.
तरी म्हणजे हा नाद कसा लागला तुम्हाला बैलगाडा?
घरच्या गायचं असल्यामुळं हा नाद लागला, नाही तर पहिल्यापासून आम्ही ह्या क्षेत्रात नाहीच, आवड नव्हतेच.
म्हणजे आवड नव्हती.
पण कसं झालं की हा घरच्या गायचा पळायला लागला म्हणून सातव्याच मैदानात त्यानं फायनललाच राहिला डायरेक्ट, गट टू फायनलच त्यानं डायरेक्ट केली.
फायनल. म्हणजे हा बैलाचं नाव कोणी ठेवलं म्हणजे?
काही नाही, आपल्या मुलांनी ठेवलं. सोमवारचा जन्म झाला त्याचा, म्हणजे शंभू म्हटले, तो शंभूच झाला त्याचा.
तर हा मित्रांनो, नावात पण ताकद अशी आहे की तुम्ही त्याची म्हणजे निगा कशी राखता?
काही व्यवस्थित धुणं असतं त्याला, बसणं व्यवस्थित त्याचं, त्याला चारा त्यांच्या थोडक्यात आहार त्याचा हा आपलं देणं व्यवस्थित असतं.
तर आता आपण म्हणजे याच्या जे गाडा म्हणजे त्यांनी आतापर्यंत किती मैदानामध्ये तुमच्या तुमच्या बैलगाड्या म्हणजे बैलांवरती किती मैदान मारले?
त्यांनी दोन मैदानात बसले, दोन्ही मैदानं चांगली मारली त्यांनी.
म्हणजे बक्षिसात सतत गुलाल.
हो, गुलाल.
तर आता मित्रांनो, आपण शंभू त्यांची माहिती ऐकलेली आहे. तर आज म्हणजे तुम्हाला गाव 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 स्वरूपी काही मदत वगैरे मिळते का? म्हणजे समजा की तुम्हाला हे प्रोत्साहन कुणी कुणी केलं?
प्रोत्साहन करणारे भरपूर आहेत गावातले आपले. बाळासाहेब गायकवाड आहेत, नांगरे पाटील, परत नंतर लखन पाटोळे ते, अजून योगेश वलेकर आहेत उंबरमाळचे, ते बी आमच्या सुट्टी मेकर असतात. गणेश जाधव असतात आमच्याबरोबर सुट्टी मेकर म्हणून, मच्छिंद्र देवकर म्हणून असतात.
मच्छिंद्र देवकर.
हे आहेत अशी भरपूर लोक आहेत. नाव गेले एवढं कमी, कारण बैलावरती प्रेम करणारे भरपूर आहेत.
भरपूर आहेत.
असं आहे ना.
म्हणजे हा गावाचा इतिहास म्हणजे काय आहे? म्हणजे मी ऐकून होतो पुण्यामध्ये की
काय हे महात्मा फुलेंची कुलभूमी आणि शंकराचार्य महाराजांचे जन्मगाव, त्याच्यामुळे ही गावाला वारसा हा मिळालेला आहे ना. आणि पहिले जुने खिलाडी म्हटले तर बापू गोरे, त्यांच्या हऱ्यानाऱ्या, परत नंतर मुगडराव कोंडीबा गायकवाड त्यांचा हौशा मावऱ्या आणि कडगुणचं चालक म्हणून गोविंद विठ्ठल गोरे.
त्यांनी बरीच वर्ष
त्यांनी बरीच वर्ष यांनी हे केलेलं आहे. गावाला पहिल्यापासून म्हणजे हा नादच आहे थोडक्यात.
म्हणजे आता ह्याचा पुढचा पायरा कोणाबर आहे? की आता ह्याचं पुढचं मैदान कुठे आहे?
आता ह्याचं मैदान म्हणजे आता आम्ही थांबलो आहे थोडंसं, आता पुढचं गॅप दिला आहे, कारण परवा पळून आलाय.
गॅप दिलाय.
आता परत मैदान आम्ही आता बघू, आता नियोजन चांगलं चाललंय बैलाचं.
तर मित्रांनो, ज्याला शंभू याचा पायरा हवा असेल तर मित्रांनो, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9765590343.
तर मित्रांनो, हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला पायरा हवा असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू.
व बैलगाडी संघटना प्रेमी म्हणून तुम्ही इथं कडूनमध्ये आलात, मनापासून धन्यवाद.
आमचे मित्र.
आमचे मित्र श्रीकांत लोखंडे
तुमची माहिती द्या.
उर्फ
उर्फ यांचा शंभू बैल आहे. अतिशय बैल चांगला आहे, पळतो. आज तागाय त्यांनी तरी फाटी शिवली नाहीये. बैल एवढा पळतो, परंतु पहिऱ्याला आम्हाला अडचण येते. पहिरे जेवढे चांगले होतील तेवढं बरं आहे, पण पहिरे आम्हाला मिळत नाहीत, त्याच्यामुळे बैल अंधारात राहिलेला आहे.
तर आता तुमची म्हणजे पुढं काय आहे, म्हणजे चॅनलच्या माध्यमातून मेसेज काय द्यायचा आहे तुम्हाला?
वायदी कोणी घेऊ पण
वायदे कोणी घेऊ बी नका आणि देऊ बी नका.
कोणाला खरंच बैल पळतो तर वायदी कशाला पाहिजे?
आज शेतकऱ्यांकडे भरपूर बैल असे आहेत, भरपूर पळतात, पण हे बैल आंध्रात राहिलेत.
अंधारात
आंध्रात का राहिलेत?
वायदी.
तर निव्वळ वायदीमुळं. वायदी घेऊ बी नाही, देऊ बी नाहीये.
तर मित्रांनो, आता आपण Rajmudra Feta इटो यावा ही यांची अशी इच्छा आहे.
बरोबर.
येथील शंभूचे बारके मालक आलोक लोखंडे आपले महात्मा ज्योतिराव फुले यांची कुलभूमी येथे Rajmudra Feta यांनी मुलाखत घेतली शंभू बैलाची. त्यासाठी एक आमचे बैलाचे छोटे मालक आलोक लोखंडे हे थोडेसे आपल्या संघ संवाद साधतील.
नमस्कार, माझे नाव आलोक श्रीकांत लोखंडे. आमचा शंभू म्हणून बैल आत्ता पळतोय, पण वायदी वाचून अंधारात असल्यामुळे बैलाला काही पैरं भेटत नाही. आजपर्यंत पण आमच्या बैलांना म्हणजे आम्हाला काही नाराजच केलं नाही. बैल उजवी डावी दुई खांदी फिट आहे, असं काय नाही की बैल कधी बाहेर बिहेर जातो, त्यामुळे काय टेन्शन नसते आमच्या बैलावर. आम्हाला आमच्या बैलावर एवढा कॉन्फिडन्स आहे की कुठलाही बैल लागू द्या आणि कसा बी लागू द्या, पण बैल कधी फाटी शिवत नाही. भले बैल कमी पळेल जास्त पळेल त्याचं काय वाटत नाही आम्हाला. पण आजपर्यंत असा इतिहास आहे, 2 वर्ष झालं बैल पळतोय, पण बैलांना आजपर्यंत आम्हाला कुठल्याच मैदानात नाराज केलं नाही. आदतमध्ये पण आम्ही बरीच मैदानं गाजवली, दुसऱ्यापासून तर काय विषयच नाही. गावातली बी गुलालातली बैल घातली, बाहेरची बी घातली गुलालातली, पण असं एक बी बैल नाही की आमच्या बैलाला पुरलाय की आमचा बैल तिथं कमी पडलाय, असं कधीच घडलं नाही. फक्त एवढंच म्हणणं आहे की बाकीच्या बैल मालकांना वायदे घेतात, आम्ही आत्ता उजेड त्याला बघतोय, पण कसं आहे पायरा भेटण झालाय. जे मोठ्या बैलांचा पायरा करायला गेला आपण की पहिल्यांदा म्हणतात की वायदी पाहिजे, वायदी पाहिजे, आणि वायदीचा पण विषय काय नाही, पण वायदी घेताना पण एवढी मागतात की आम्ही शेतकरी प्रवर्गातला आहे, आमची एवढी ही नाही की आम्ही 50 आणि 60 हजार रुपये वायदी द्यायला. पण कसं होतंय त्या वायदीच्या खेळामुळे आत्ता बैल उजेडात नाही. जर पैरं जर तसं भेटलं का नाही तर आमचा एक बैल 101% गोलात येणार म्हणजे काय येणार, त्याचा काय विषय नाही.
Rajmudra Feta YouTube channel Mhaswad Akash Shinde यांचं कटगुण ग्रामस्थाच्या वतीनं तसेच बैलगाडा शर्यतप्रेमी कटगुण यांच्या वतीनं त्यांचं मी गुढीपाडव्याच्या निमित्त त्यांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Rajmudra Feta युट्यूब चॅनलच्या वतीने लोखंडे परिवार यांच्या गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक स्वागत. तर असे त्यांचं पुढे चॅनलवरती व्हिडिओ दिसणार आहेत मित्रांनो. धन्यवाद.